घे ना थोडी वरती यार. हात वर तर घे ना. अरे हात वर घे ना, आता उचल ना हात वर. घे ना.
सावित्रीबाई फुले आहे. उच्च प्राथमिक व माध्यमिक विद्यालय मानवा चंद्रपूर आहे. माननीय आरतीताई फडणवीस आणि अमृताताई फडणवीस.
इथे मागे घे ना. अरे अरे.
अमृता वहिनी, आपलं मनापासून स्वागत. लाडक्या देवाभाऊंच्या सेवा सप्ताहात अमृता वहिनी आपलं मनापासून स्वागत. कसं आहे, आम्ही Maharashtra चे नागरिक एवढं भाग्यवान आहोत की आम्ही
14मध्ये जेव्हा लीडर ऑफ हाऊस म्हणून नेमणूक झाली होती, पहिला शपथविधीचा प्रोग्राम.
सुमित दादा.
आपल्या 4 शहरामध्ये जे मेट्रो सुरू झाली.
अरे हात वर घे ना, उचल ना हात वर. घे ना वर तर. उधर साइड एंगल मारा, साइड एंगल मार ले भाई. एक मिनट एक मिनट, साइड एंगल ले लो, अच्छा फोटो आएगा उधर. साइड अँगल घे जा त्या बाजूला, चांगला फोटो येते. इथूनच नको मारू, दोघा मुलीचा फोटो येते. मॅम, मॅडम आवाज लाव ना.
मॅम इकडे समोर बघा.
मॅडम समोर या थोडस.
आमच्या काही विद्यार्थिनी आहे, त्या अमृता वहिनींना काही संबोधित करू इच्छितात.
समोर हो, सर, बेटा, समोर हो.
सृष्टी सुनील मांढरे आहे. मी PM Shri Savitribai Phule उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळेची विद्यार्थिनी आहे.
भाऊ इकडे बघा समोर.
मी इयत्ता 9वी वर्गात शिकते. माननीय अमृताताई फडणवीस आणि आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांना माझा खूप खूप आभार, कारण यांनी मला सायकल दिल्याबद्दल. कारण माझं घर शाळेपासून 4-5 किलोमीटर अंतरावर आहे. मी दररोज ऑटोने शाळेत यायची. माझी परिस्थिती तेवढी चांगली नाही की मी दररोज ऑटोचे पैसे वगैरे भरणं, म्हणून.
आली आहे देवाभाऊंच्या आतापर्यंतच्या प्रवासावरचे. तुमचा सर्वात आवडता क्षण या फोटोंमधला कुठला आहे?
सर्वप्रथम मी किशोरजी तुम्हाला धन्यवाद देते. असे जे क्षण, सोन्याचे क्षण जे होते देवेंद्रजींच्या जीवनातले आणि जे मला पण असे माझ्या मनात रुतून गेलेले क्षण ते तुम्ही बरोबर इथे दाखवलेले आहेत या प्रदर्शनात. धन्यवाद त्यासाठी. आणि यात प्रत्येक क्षण त्याचं एक आपलं महत्व आहे. पण देवेंद्रजी जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले तो एक क्षण होता असा, जेव्हा प्रत्येकाच्या मनातल्या ज्या इच्छा होत्या त्या पूर्ण करतील ही सगळ्यांना शुअरिटी होती. सगळ्यांना ठाऊक होतं की देवेंद्रजी त्या प्रकारे काम करतील आणि लोकांच्या इच्छा पूर्ण करतील. आणि त्या रस्त्यावर देवेंद्रजी चालतायत आजही आणि खूप अजून पुढे रस्ता आहे, पण त्यांनी ते त्यांचा रस्ता चालू केला, त्यांचं ते ध्येय त्या दिवसापासून पूर्णपणे समोर घेऊन चालतायत, याचा आनंद आहे. आणि तो दिवस 2014ची जी शपथविधी होती तो माझ्यासाठी असो, देवेंद्रजींसाठी असो, आईंसाठी असो, दिविजासाठी असो, एक टर्निंग पॉइंट होता. कारण त्यांच्या मागे मागे आम्ही पण ध्येय हाच बनवला की जेवढी आपल्याकडनं लोकसेवा करता येईल ती आम्ही सुद्धा करायची आणि त्यात आम्ही पण तत्पर राहत आलोय आणि राहणार.